महानगरात विदर्भ चेंबरच्या विटेक्स प्रदर्शनीचे प्रारंभ. प्रदर्शनीच्या माध्यमातून akola ब्रँड विकसित करण्याचे आवाहन. Vidarbha chamber of commerce and इंडस्ट्रीजच्या वतीने स्थानीय गोरक्षण ग्राउंडवर शुक्रवारी तीन दिवसीय व्यापार उद्योग विश्वातील विटेक्स प्रदर्शनी प्रारंभ झाली आहे. विदर्भ चेंबरचे अध्यक्ष निकेश गुप्ता यांच्या अध्यक्षतेत संपन्न या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार रणधीर सावरकर, ज्येष्ठ आमदार गोपीकिशन बाजोरिया, कॅटचे राष्ट्रीय अध्यक्ष B C Bhartiya, Maharashtra chamber of कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी, कमिटीचे अध्यक्ष दीपेन अग्रवाल, कॅटचे राष्ट्रीय सचिव अशोक डालमिया, akola इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष उमेश मालू, जनता बँकचे अध्यक्ष ज्ञानचंद गर्ग, भूपती बिल्डरचे संचालक आनंद अग्रवाल, चेंबरचे माजी अध्यक्ष नितीन खंडेलवाल, चेंबरचे उपाध्यक्ष आशिष चंद्राना, राहुल गोयंका, सचिव नीरव वोरा, कोषाध्यक्ष किशोर बाचुका, सहसचिव व प्रदर्शनी संयोजक निखिल अग्रवाल, सहसंयोजक राहुल मित्तल आदी मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलन, भारतमाता तथा स्वर्गीय ब्रिजलाल बियाणी यांच्या प्रतिमा पूजनाने या सोहळ्याचा प्रारंभ करण्यात आला. मान्यवरांचे यावेळी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन भावपूर्ण स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक चेंबरचे अध्यक्ष निकेश गुप्ता यांनी करून या अभिनव उपक्रमाची माहिती देत व्यापारी, उद्योजक या समवेत नागरिकांनी या तीन दिवसीय प्रदर्शनीचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन केले. मान्यवरांनी आपल्या मनोगतात व्यापारी व उद्योजक उद्योग विश्वातील बदलत्या घडामोडींवर उहापोह केला. एकीकडे ऑनलाईन व्यवस्थेत पारंपरिक व घरगुती व्यापार उद्योग कमी होत असून व्यापारी उद्योजकांची मुले ही मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये इतरत्र नोकऱ्या करायला लागले आहेत. पारंपरिक लघु मध्यम व्यापार व उद्योजकांसाठी ही मोठी चिंतेची बाब असून यावर चिंतन होणे काळाची गरज असल्याचे यावेळी सांगण्यात आले. लघु उद्योजक, व्यापारी व उद्योजकांनी आपल्या पारंपरिक उद्योग व्यवसायात आमूलाग्र बदल करून नव्या वाटा व नव्या संधीस आधुनिकतेची जोड घालून आपल्या व्यापारात वृद्धी करण्याचे आवाहन यावेळी केले. यावेळी ललित गांधी, दीपेन अग्रवाल, ज्ञानचंद गर्ग, बी सी भरतिया, आमदार गोपीकिशन बाजोरिया, आमदार रणधीर सावरकर आदींनी आपले मनोगत व्यक्त करीत विटेक्स दोन हजार चोवीस या अभिनव उपक्रमाची प्रशंसा करीत काळाची गरज असून असे प्रतिपादन करून आपल्या शुभेच्छा दिल्या. संचालन चेंबरचे सचिव नीरव वोरा यांनी केले तर आभार प्रदर्शन सहसंयोजन राहुल मित्तल यांनी मानले. राष्ट्रगीताने या उद्घाटन सोहळ्याचे समापन करण्यात आले. यावेळी अशोक दालमिया, अशोक गुप्ता, वसंत बाचुका, निरंजन अग्रवाल, कमलेश ओरा, रमाकांत खंडेलवाल, विजय पनपालिया, राजकुमार बिलाला, निखिल अग्रवाल, सलीमभाई देडिया, चंचल भाटी, सुधीर राठी, प्रणय कोठारी, पंकज कोठारी, श्रीकिसन अग्रवाल, अनुराग अग्रवाल, नरेश अग्रवाल, सतीश बालचंदानी, राजकुमार राजपाल, सर्वेश अग्रवाल, संजय अग्रवाल, केतन गुप्ता, श्रीकांत गोयंका, रितेश गुप्ता, आशुतोष वर्मा, ओम अग्रवाल, निलेश अग्रवाल, मनोज अग्रवाल, संतोष छाजेड, किरीट मंत्री, कृष्णा शर्मा, सिद्धार्थ रुहाटिया, नमन खंडेलवाल, मनीष केडिया, शैलेंद्र गागलीवाल, शैलेश खरोटे, यश अग्रवाल, प्रतीक अग्रवाल, सी ए प्रशांत लोहिया, किरीट मंत्री, ॲडव्होकेट सुभाष सिंह ठाकूर, ॲडव्होकेट धनंजय पाटील, योगेश अग्रवाल, दिलीप खत्री, श्रीकर सोमण, कमल खंडेलवाल, शैलेश अलिमचंदानी, रजनी महल्ले, दीपाली देशपांडे, दिनेश पालडीवाल, संतोष झुंझुनवाला, अविन अग्रवाल, नितीन भारुका, प्रमोद अग्रवाल, प्रमोद खंडेलवाल, रोहित खंडेलवाल, सज्जन अग्रवाल आदी हे उपस्थित होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.